प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोहिते पाटलांची खंबीर साथ, आमदार Narayan Patil यांची karmala तालुक्याच्या राजकारणावरती मजबूत पकड या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. karmala तालुक्याचं राजकारण हे नेत्यांभोवती आणि गटातटाभोवती फिरतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत karmala विधानसभा मतदारसंघामधून आमदार म्हणून Narayan Patil हे दुसऱ्यांदा निवडून आले. त्यांना निवडून आणण्यामध्ये mohite patil गटाची भूमिका महत्त्वपूर्ण राहिली. mohite patil गटाच्या खंबीर पाठबळामुळे karmala तालुक्याच्या राजकारणात Narayan Patil यांचं वर्चस्व वाढताना दिसतंय. विधानसभा निवडणुकीनंतर karmala तालुक्यातील महत्त्वाचं सत्ता केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली. या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार Narayan Patil यांच्या पॅनलने माजी आमदार sanjay mama shinde यांच्या पॅनलचा दणदणीत पराभव केला. karmala तालुक्याचं राजकारण पाहायला गेलं तर या राज तालुक्याच्या राजकारणामध्ये प्रामुख्याने चार ते पाच गट हे प्रभावशाली आहेत. यामध्ये प्रामुख्याने विद्यमान आमदार Narayan Patil यांचा गट असो, mohite patil यांचा गट, rashmi bagal यांचा गट, त्याचबरोबर माजी आमदार jaywantrao jagtap यांचा गट, त्याचबरोबर माजी आमदार sanjay mama shinde यांचा शिंदे गट, असे वेगवेगळे गट karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. परंतु मोहिते गटाची mohite patil गटाची खंबीर साथ ही Narayan Patil यांना मिळाल्यामुळं Narayan Patil यांचं वर्चस्व हे karmala तालुक्यामध्ये वाढताना दिसतंय. mohite patil यांनी मध्यस्थी केल्यामुळेच माजी आमदार jaywantrao jagtap यांनी विधानसभा निवडणुकीत आणि आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत Narayan Patil यांच्या गटाला मदत केली. म्हणजे एक प्रकारे karmala तालुक्याच्या राजकारणात माजी आमदार jaywantrao jagtap आणि विद्यमान आमदार Narayan Patil हे दोन्ही गट सध्या एकत्रितरित्या काम करताना दिसत आहेत आणि ते दोन्ही गट mohite patil यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना दिसत आहेत. karmala तालुक्याच्या राजकारणावरती mohite patil यांचं बारीक लक्ष असतं.
आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये mohite patil गटाने मोठ्या ताकदीनं प्रचार केला. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा narayan patil यांच्यासाठी mohite patil गटाने मोठ्या ताकदीने प्रचार केला. यामध्ये प्रामुख्याने dhairyashil mohite patil असतील, त्याचबरोबर mohite patil गटातील नेते कार्यकर्ते असतील. karmala तालुक्याचं राजकारण पाहायला गेलं तर सध्या म्हणजेच दोन हजार नऊ पासून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस प्रत्येक विधानसभा निवडणुकीत म्हणजेच गेल्या चार विधानसभा निवडणुकीत प्रत्येक वेळी नव्या आमदाराला karmala तालुक्यातील जनतेने संधी दिलेली आहे. गेल्या चार विधानसभा निवडणुकात दोन वेळा संधी ही narayan patil यांना मिळालेली आहे. karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये बागल गट हा देखील प्रभावी आहे, परंतु बागल गटाने आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमधून माघार घेतली आणि निवडणुकीच्या एक दिवस अगोदर बागल गटाने किंवा बागल गटातील कार्यकर्त्यांनी narayan patil यांच्या गटाचं समर्थन केलं, तर बागल गटाच्या काही कार्यकर्त्यांनी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी आमदार sanjay mama shinde यांच्या गटालाही यांच्या गटाला म्हणजे त्यांच्या पॅनलला देखील पाठिंबा दिला. बागल गट सध्या भारतीय जनता पक्षामध्ये आहे. सध्या राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवरती आहे. त्यामुळे एक प्रकारे बागल गटाला भारतीय जनता पक्षाचं पाठबळ तालुक्यामध्ये मिळताना दिसतंय. त्यामुळं आगामी काळात karmala तालुक्यामध्ये कोणतीही निवडणूक ही प्रामुख्याने त्रिकोणीय होताना दिसेल. माजी आमदार sanjay mama shinde यांनी विधानसभा निवडणूक जरी अपक्ष लढली असली तरी सुद्धा विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने sanjay mama shinde यांचं समर्थन केलेलं होतं. नुकत्याच झालेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या अजित पवारांचं समर्थन हे sanjay mama shinde यांना होतं. त्यामुळं sanjay mama shinde हे जरी सध्या karmala विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून किंवा आपला गट म्हणून जरी लढत असले तरी सुद्धा त्यांच्या पाठीमागं मात्र अजितदादांचं पाठबळ म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पाठबळ आहे. तर विद्यमान आमदार narayan patil यांना mohite patil गटाची खंबीर साथ ही तालुक्यामध्ये मिळताना दिसते. त्याचबरोबर शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार म्हणून narayan patil हे karmala विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आल्यामुळं शरद पवार यांना मानणारा मतदार वर्गही आमदार narayan patil यांच्या बरोबर आहे. त्याचबरोबर माजी आमदार jaywantrao jagtap यांची यांची ताकद किंवा यांचं पाठबळही विद्यमान आमदार narayan patil यांच्या बरोबर आहे. त्यामुळं सध्या narayan patil यांच्या गटाचं प्राबल्य किंवा narayan patil यांचा प्रभाव हा karmala तालुक्याच्या राजकारणावरती जास्त पाहायला मिळतोय. येणारे येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही त्रिकोणीय होण्याची जास्त शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने बागल गट, विद्यमान आमदार narayan patil यांचा गट आणि माजी आमदार sanjay mama shinde यांचा गट अशी त्रिकोणीय लढाई ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पाहायला मिळू शकते. त्यामुळं ज्याप्रमाणे लोकसभा, विधानसभा आणि त्यानंतर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये रंगतदार लढाई ही karmala तालुक्यामध्ये पाहायला मिळाली, तशाच पद्धतीची रंगतदार आणि अटीतटीची लढत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, त्याचबरोबर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळं सध्या विधानसभा निवडणूक असो अथवा आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असो आणि लोकसभा निवडणुकीत dhairyashil mohite patil यांचा झालेला विजय असो, त्याचबरोबर विधान परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे आमदार ranjeetsingh mohite patil यांचंही पाठबळ हे narayan patil यांना मिळत आहे. म्हणजे एक प्रकारे सध्या karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये narayan patil यांची बाजू ही mohite patil यांच्या पाठिंब्यामुळे ही मजबूत वाटत आहे. त्याचबरोबर शरद पवार यांना मानणारा मतदार वर्गही karmala तालुक्यामध्ये आणि एकंदरीत सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळं शरद पवार यांना मानणाऱ्या मतदार वर्गाचाही खंबीर पाठिंबा हा narayan patil यांना मिळत आहे. त्यामुळं karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये जरी वेगवेगळे गट असले तरी म्हणजे वेगवेगळे गट सक्रिय असले तरी सुद्धा या सर्व गटांमध्ये सध्याच्या परिस्थितीत म्हणजेच वर्तमान परिस्थितीत आमदार narayan patil यांचा गट हा आपलं प्रभुत्व प्रस्थापित करताना दिसतोय किंवा या तालुक्यात म्हणजेच karmala तालुक्यात narayan patil यांच्या गटाचं वर्चस्व पाहायला मिळतंय. अर्थातच आपला गट सक्रिय राहावा, आपल्या गटाची राजकीय ताकद वाढावी आणि मोठं राजकीय पाठबळ मिळावं यासाठी बागल गट हा भारतीय जनता पक्षामध्ये गेला. त्यामुळं सत्तेचं मोठं पाठबळ हे बागल गटाला मिळालेलं आहे. त्यामुळं बागल गटाची ताकद प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या वाढणार आहे आणि एकंदरीत बागल गटाच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचा हस्तक्षेप सुद्धा karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये वाढणार आहे. त्यामुळं इथून पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असोत अथवा karmala तालुक्यातील इतर सहकारी संस्थांच्या निवडणूक असोत, यामध्ये त्रिकोणीय संघर्ष किंवा वेगवेगळ्या गटांमध्ये संघर्ष हा राजकीय संघर्ष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल वेगवेगळ्या निवडणुकीत. परंतु सध्या तरी मा विद्यमान आमदार narayan patil यांची ताकद ही karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये जास्त दिसते किंवा त्यांचा गट हा प्रभावशाली दिसतोय. कारण विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने म्हणजे चांगल्या मताधिक्याने narayan patil निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक सुद्धा त्यांनी चांगल्या मताधिक्याने जिंकलेली आहे. लोकसभा निवडणुकीत dhairyashil mohite patil यांना karmala विधानसभा मतदारसंघामधून चांगलं मताधिक्य मिळालं. या सर्व गोष्टी पाहता किंवा वेगवेगळ्या घटना घडामोडी पाहता karmala तालुक्यात सध्या तरी narayan patil यांचं वर्चस्व हे सिद्ध होताना दिसतंय. त्यामुळं karmala तालुक्याचं राजकारण हे नेत्यांभोवती आणि गटातटाभोवती फिरतं, परंतु mohite patil यांच्या पाठिंब्यामुळं आणि एकंदरीत mohite patil यांनी माजी आमदार jaywantrao jagtap आणि विद्यमान आमदार narayan patil यांच्यामध्ये एक प्रकारे मध्यस्थी केल्यामुळं किंवा या दोन नेत्यांमध्ये मैत्री घडवून आणल्यामुळं सध्या विद्यमान आमदार narayan patil हे karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये आपला दबदबा त्यामुळं वाढवू शकलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे mohite patil गट, माजी आमदार jaywantrao jagtap यांचा गट आणि narayan patil यांचा गट म्हणजेच विद्यमान आमदार narayan patil यांचा गट, हे तीन गट एकत्र आल्यामुळं karmala तालुक्यामध्ये सध्या सध्याचे विद्यमान आमदार म्हणजे karmala तालुक्याचे karmala विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार narayan patil यांना आपलं वर्चस्व हे सिद्ध करता आलेलं आहे किंवा आपलं वर्चस्व वाढवता आलेलं आहे.
दोन हजार नऊ मध्ये karmala विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस प्रत्येक वेळी नवा आमदार या मतदारसंघामधून निवडून आलेला आहे. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य हे मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. म्हणजेच शरद पवार यांचं नेतृत्व स्वीकारणारा मतदार वर्ग हा या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाला सर्व राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामधील इतर जिल्ह्यामध्ये मोठा पराभव स्वीकारावा लागला, परंतु सोलापूर जिल्ह्याने शरद पवार यांच्या पक्षाला साथ दिली, शरद पवार यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अनुकूल असं राजकीय वातावरण आहे. आणि एकंदरीत आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असो किंवा karmala तालुक्यात karmala विधानसभा मतदारसंघाची निवडणूक असो, या निवडणुका जिंकल्यामुळं सध्या karmala तालुक्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचं वर्चस्व वाढताना दिसतंय आणि त्याचा फायदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाला आणि पर्यायाने विद्यमान आमदार Narayan Patil यांच्या नेतृत्वाला हा karmala तालुक्यामध्ये होताना दिसू शकेल. परंतु mohite patil यांनी एकंदरीत सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये लक्ष घातल्यामुळं karmala असेल, माळशिरस असेल, माढा असेल, पंढरपूर असेल, मोहोळ असेल, त्याचबरोबर बार्शी असेल, या भागात म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व पाहायला मिळतंय. म्हणजेच mohite patil यांची खंबीर साथ मिळाल्यामुळं karmala तालुक्याच्या राजकारणावरती Narayan Patil यांना आपलं वर्चस्व सिद्ध करता आलेलं आहे किंवा वर्चस्व टिकवता आलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.